त्र्यंबकेश्वरच्या पैने व परिसरात मद्यपींचा हैदोस अपघात हाणामाऱ्यांमुळे पर्यटकांची सुरक्षितता धोक्यात आल्याचा लाईव्ह रिपोर्ट NCN न्यूजने प्रसिद्ध केल्यानंतर पोलीस यंत्रणा जागी झाल्याचे चित्र रविवारी दिसून आले. वाडीवरे पोलिसांच्या पथकासह नाशिक ग्रामीण पोलिसांनी दिवसभरात त्र्यंबक पहिने पेगलवाडी परिसरात नाकाबंदी, वाहन तपासणी, चालकांची तपासणी करत 91 जणांवर कारवाई केली. परिसरात हुल्लडबाजांना रोखतानाचा तब्बल 73,000 रुपयांचा दंडही पोलिसांनी जप्त केला. यात 9 मद्यपी तर 91 टवाळखोर गैरवर्तन करणाऱ्यांचा समावेश होता. सकाळी 11:30 वाजेपासून सायंकाळपर्यंत पहिने नेकलेस धबधब्यासह पेगलवाडी फरशी पूल घाट परिसरात केलेल्या पाहणीत पोलिसांकडून ब्रेथ अनालायझरद्वारे प्रत्येकाची तपासणी, कागदपत्र, वाहनांची तपासणी केल्याचे तसेच हुल्लडबाजी करणाऱ्यांना दंडुक्याचा प्रसाद दिल्याचे दिसून आले. यामुळे कुटुंबियांसह आलेल्या पर्यटकांकडून समाधान व्यक्त केले जात होते. घोटी रस्त्यावरील त्र्यंबकवाडीवरे पोलीस ठाण्याच्या हद्दीजवळ सकाळपासून पोलिसांकडून वाहन तपासणी करण्यात आली.
त्याच्यामध्ये माझा जो हे आहे फीडबॅक आहे, पहिने परिसरामध्ये आपण खूप हॉटेल्स दारू विक्री होणार नाही यासाठी त्या याच्यामध्ये स्ट्रिक्ट आपण इन्स्ट्रक्शन दिलेले आहेत आणि कारवाई सुद्धा केलेली आहे. त्या ठिकाणी एक दोन ठिकाणी असं आहे की ते हॉटेल नाही आहे, तिथे ते हे करतात, तिथे मटण आणून देतात आणि ते बनवतात. ते सुद्धा काही ठिकाण आपण आता बंद केलेले आहेत. तिथे जाऊन मटण आणून देणार, ते बनवणार, तोपर्यंत हे बाजूला काही ठिकाणं अशी सुद्धा ठिकाणं त्या ठिकाणी आहेत पहिने परिसरात, ते सुद्धा आपण बंद केले.
यात पोलीस अधिकाऱ्यांसह 10हून अधिक अंमलदारांकडून तपासणी सुरू होती. 9 वाहन चालक मद्यपी आढळल्याने त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करत दंड वसूल करण्यात आला. तर 78 जणांवर मोटार वाहन कायद्याअंतर्गत 10 जणांवर हुल्लडबाजी केल्याने कारवाई करण्यात येऊन 73,000 रुपयांचा दंड वसूल करण्यात आला. NCN news साठी प्रतिनिधी अभिषेक ताकाटे, नाशिक.